मागील काही दिवसांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण राज्य मार्गावर पडलेले खड्डे याबाबत अनेक रील्स हे सर्वांच्याच चर्चेचा विषय बनले होते. याच खड्ड्यांच्या निषेधार्थ उबाठाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली बैलगाडी आंदोलन छेडण्यात आलंय. प्रशासनाने या खड्ड्यांबाबत कोणतीच हालचाल न केल्यानं उबाठाच्या माध्यमातून हे आंदोलन छेडण्यात आलंय. यावेळी वैभव नाईक यांनी अनेक अधिकाऱ्यांना फैलावर घेतलंय. स्थानिक आमदार, खासदार तसंच पालकमंत्री यांनी उद्धव ठाकरेंवर किंवा आमच्यावर टीका कराव्यात आणि आमची मतं देखील चोरावीत, मात्र यातून जर त्यांना वेळ मिळाला तर आपली लोक सुस्थितीत राहावी असं जर त्यांना वाटत असेल तर या रस्त्यावरून प्रवास करून दाखवावा आणि रस्त्यांची कामं करावी असा खोचक टोला देखील यावेळी लगावण्यात आलाय.
मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना? मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम.
गाड्या जातात.
मुरुम आणि माती एकच ना?
त्याच्यानंतर MPM पण आहे आपलं.
MPM म्हणजे काय?
डांबरी डांबरी.
ते कधी कधी होणार? MPM कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा वर्कआउट मिळेल.
हां, मग MPM म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे 8 किलोमीटर आहेत, 8.30 किलोमीटर, त्यासाठी 17 लाख रुपये मंजूर.
आणि ह्यांच्याकडे?
त्याच्यासाठी 30.
ते म्हणजे 47 लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी? 30 किलोमीटर रस्त्यासाठी ना? 30 किलोमीटर रस्त्यासाठी. आता आम्ही जे आम्ही